या बघा बिया कसं मस्त वेंगुर्ला चार आहेत ह्या. बी बघा कशी आहे मोठी एकदम. हे बघा इकडे असं हे केलं ना, हे बघा, हे बघा असा बिया आहे ना, मला दाखवतो बघा. हे बघा है ना, असा गर निघतो तो आपल्याला. हे स्वच्छ करून झाले खेकडी आणि ह्या इकडच्या बिया हे आहे ना, आम्ही हे आणि हे एकत्र करणार कालवण आणि ह्याच्यामध्ये आंबा टाकणार आहोत. त्यामुळे बघा खेकडी आपण आता हे फायनल खेकडी टाकूया. सगळे असे स्वच्छ केलेले खेकडे आहेत आणि आता आपण टाकणार याच्यामध्ये. नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी आज चाललोय मी बागेमध्ये, माझ्या काजूच्या बागेमध्ये चाललोय. कारण का की माझी आई आले मुंबईतून आणि फक्त हे माझ्या आहे ना घराची मागची बाजू आहे आणि बघा इकडे आमची आई आहे. इकडे पाणी घेते, पाण्याची बॉटल घेते. परसार बोलतो आपण इकडे. बघा हे छान खुंट्या भरलेल्या आहेत, मी गेल्या वर्षीच्या सहज भरल्या होत्या आणि त्या मस्तपैकी जगलेल्या आहेत. लांबा दगड बघा केवढे आहे बाग पाठीमागे. ठीक आहे, हे आहे चिंचेचं झाड. हे बघा हे आहे माझं घर. पाठून बघा कसं दिसतंय एकदम गाव. गावाकडची एसटी बघा. हे बघा एक फणसाचं झाड आहे आणि किती फणस आले बघा याला आलेत. हे माझी मावशी आहे. असं का दोघे जरी बहिणी बऱ्याच दिवसानंतर एकत्र भेटल्या इकडे. या अगोदरची एकटीच इकडे कष्ट करते, कोण नाही.
हा? काय करताय बरं?
आमची बाग आली तर इथे बागेच्या जवळ आलो आम्ही. हे आंब्याचं हापूसचं झाड आहे. ओके, ही बाग आहे. इकडे छोटे छोटे काजू लावलेत, वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात, हे सगळे काजू लावलेले आहेत. आणि आपण जाऊया पहिले इकडे बागेत चाललोय. इकडे इकडे माझ्या भावाचे आहे या साईडला आणि इकडे माझे आहे. त्यावेळी आम्ही चाललोय बागेमध्ये. बिया आहेत का बघतो आम्ही, राहिलेले बिया. हो हे बघा आहेत आहेत बिया आहेत. हे बघताय हा जमिनीला काजू लागले बघा, राहिलेले शेवटचे उशिरा आलेले हे काजू आहेत. आणि अजून मोहर दिसते बघा, फुल काजू भरलेला आहे मोहराने. इकडे थोडस हा अजून बिया होणार, उशीर आले ते काजू. बोलो आले नव्हते ना ते आता आले ते बघा. हे देख दिसतंय आपल्याला काजू बघा किती मोहर भरलाय पूर्ण. हे काजू सुरुवातीला आले नव्हते आणि आता आलेत ते. म्हणजे आम्ही पावसाळ्यापर्यंत बिया खाणार यावर्षी.
महिनाभर आहे ना.
म्हणजे बिया भेटल्या, मला वाटतं भेटणार नाहीत, कारण दोन दिवस अगोदर मी येऊन गेलो होतो इकडे बागेमध्ये. म्हटलं बिया आहेत छानपैकी, मुंबईकर मंडळी आले का त्यांना खायला मिळतील. आणि आता आमची आई आहे ना माझी, बघा बिया काढते. बघा मंडळी बिया बघा हा, इकडे काजूच्या बिया. ऊन बघा किती कडक आहे. बिया बघा इकडे खाली जमिनीला टेकल्यात बघा, बसून काढते माझी आई काजूच्या बिया बघा. पूर्ण बाग तयार केली आपण. ही आहे काजूची बाग माझी. आणि हे सगळे काजू दिसतात ना तुम्हाला मोठे मोठे सगळे, हे मी लावले आहेत. आपण झाड हे सगळं मी तयार केलेलं आहे. जवळपास साठ ते सत्तर काजू आहेत. हे बघा किती मोठे मोठे झालेत. लोक मंडळी म्हणतात की आपण लावलेले काजू आपल्याला खायला मिळत नाही, पण तसं नाही आहे. वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात नंबरची जी जात आहे ती फास्ट वाढते. दुसऱ्या तिसऱ्या वर्षी तुम्हाला उत्पन्न मिळतं. हे बघताय आपण समोर, हे साधारणतः पाच वर्षाचे काजू आहे ते. त्या ठिकाणी अगोदर झाड लावलेली ती मेली, परत आपण त्या ठिकाणी दुसरं झाड लावलेलं आहे. आणि बघा चारी बाजूने दिसतंय तुम्हाला पूर्ण भरलेलं आहे काजूने बाग. वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे, आमची आई आहे ना इथे पहिले संसार करायची, इकडे नाचणी करायची ना आई, नाचणी करायची ना आई आहे ना आमची, नाचणी करायची इकडे. सगळी जागा पूर्ण नाचणी करायची है ना, नाचणी करायची इकडे पूर्ण.
सगळी. हो.
थोडे विंच बरोबर जागा सोडायची नाही त्यावेळेस.
आले लागत.
हा आई म्हणते ना एकदा,
दगड मारून छान द्यायला जवळली मग करायला.
हा ना आई म्हणते इकडे ना ती ज्यावेळेस पातेरी गोळा करायची आणि डालग्यामध्ये ठेवायची, तर त्या डाळग्याला आहे ना अजगराने वेढलेलं एकदा इकडे. आई सांगते इकडे अजगराने वेढलेला आणि मग तो ज्याला हाकललं त्याला, त्याच्यानंतर ती डाळगा उचलून पातेरी घेऊन गेली. हे बघा बिया बघा किती आहेत. हे बघा या सगळ्या बिया जुन झाल्या आहेत मस्त की. ठीक आहे, काढूया आपण या बिया बघा. या आ बघितलात का? हे हे घे, हे घे, ते टाक तुझ्या हातातलं. आणि ते अर्धा पिशवी बिया भरल्यात ह्यामध्ये, अर्ध्या सुक्या आहेत अर्ध्या ओल्या आहेत. आता आम्ही मस्त घरी जाऊन त्या काढणार मशीनने. मशीनने अख्खे गोळेगर कसे काढायचे ना मंडळी, ते देखील आज बघणार आहोत. म्हणून व्हिडिओवरती बनवून राहा शेवटपर्यंत, छान व्हिडिओ बनणार आहे. ठीक आहे, मंडळी आहे ना थोड्याशा बिया काढून झाल्या तिकडे, आई थोडीशी बिया काढते आणखीन. आणि आहे ना आम्ही मस्त की हे जे बिया बघितल्यात आपण त्या बिया आहे ना मशीनवरती काढणार आहोत. तेव्हा व्हिडिओवरती बनून राहा, व्हिडिओ मस्त छान बनणार आहे. मशीनवरती आम्ही अख्खे ओलेगर काढणार आहोत आणि त्याच्यामध्ये आहे ना खेकडी, आपले जे खाजनातले खेकडी असतात ना ती खेकडी प्लस बिया आणि कैरी त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मस्त गावठी रेसिपी बनवणार आहोत, तेव्हा व्हिडिओ मस्त होईल. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा, ठीक आहे. ते ओल्या बिया बघ. बघा आता सुके बिया बघितल्यात म्हणजे आता आई हा, हे- एवढ्या ओल्या बिया भेटल्या हो सगळे हम्म, ओल्या.
ओला बघा.
हे बघा मंडळी ना एवढ्या आपल्याला ओल्या बिया मिळाल्यात ह्या दिसतंय तुम्हाला. आणि ह्या आहेत ना आपण आहे ना आता हे ह्या मशीनवरती काढणार आहोत. इकडे बघताय मशीन, या मशीनने आपण ओलेगर काढायची मशीन आहे आणि याच्यावरती आपण ओलेगर काढणार आहोत आणि नंतर खेकडा प्लस बिया अशी रेसिपी बनवणार आहोत. त्याला तर आपण पहिले बिया काढायला सुरुवात करूया, ठीक आहे. दाखव. हे बघा, हे आपण सुरुवात केलं आता बिया कटिंग करायला. हे असं घ्यायचं, असं उचकटवायचं आणि हे ऍक्च्युली बघा तुम्हाला दाखवतो परत एकदा. बघा, हे आहे ना असं हे करायचं, नंतर हे परत याला हे बघा हे असं उचकटवून ठेवायचं. परत हे असं फिरवलं का हे असं इकडे बी येते, हे बघा. या बाजूला असं तर आपण हे प्लास्टिकची पिशवी घेतले, हे आपण बिया हे पकडण्यासाठी. बघा हे असं पकडायचं इथे, चीक लागू नये म्हणून आपण घेतलंय ते. बघा हे असं काढायचं, अख्खे घर बघा असे अख्खे घर येतात. बरोबर. हे बघा.
हे बघा इथे बघा आपण कसं काढतोय आपण, इथे फास्ट येतात त्या, थोडं चिक लागतो. काय काय अशा येतात निघून अख्खे येतात बघा असे. हे बघा हे येतात ते बरं आहे असं, नाहीतर ते परत परत वरचं ते कवर असतं ते काढायला लागतं. हे बघा मंडळी, आता आपण गर काढून झालेला तिकडे दिसतंय तुम्हाला, हे बियांचे गर काढले आपण अख्खे. आणि इकडे बघा ह्याच्यामध्ये खेकडे आहेत, इकडे खेकडे आपण सोडतोय आपण. हे बघा सोडतो खेकडे ह्याच्यामध्ये आणि खेकडी बारीक करणार आहोत. अंडे खेकडे आहेत, हे बघा. छान एकदम मस्त खेकडे आहेत बघा एकदम. कांद्या बघा इकडे बघितले खेकडे आहेत मस्त बनवत आणि बिया मिक्स करणार मस्त की. ठीक आहे बघा मंडळी खेकड्या बघा, गावाला आहे ना हे खेकडे आहेत ना तीनशे रुपये किलोने भेटतात आमच्याकडे, फार स्वस्त आहे. मुंबईला गेलात तर तुम्हाला हजार बाराशे रुपये किलो मिळतात तिकडे मुंबईमध्ये, आणि गावाला आम्हाला तीनशे रुपये किलो मिळतात. आम्ही विकत घेतली, पकडायला गेलो नव्हतो, एक जण गेला होता आमच्या गावचा, त्याच्याकडून आम्ही घेतली ती खेकडी. मग मस्त एकदम भरलेली आहे एकदम. हे बघताय आपण इकडे तो बारीक करायला आम्ही घेतलाय, आम्ही स्वच्छ करतो थोड्या वेळाने. बघा हे स्वच्छ करून झाले खेकडी. आणि ह्या इकडच्या बिया हे आहे ना, आम्ही हे आणि हे एकत्र करणार कालवण, आणि ह्याच्यामध्ये आंबा टाकणार आहोत, कच्चा आंबा टाकणार आहोत. कैरी आपण म्हणतो ना कैरी, कच्चा आंबा टाकणार याच्यामध्ये, एकदम मस्त होणार एकदम. व्हेज नॉनव्हेज एकत्र करणार आम्ही. ठीक आहे, थोडा धुवून धुवून घेऊया इकडे. हे बघा हे इकडे धुवून घेऊया. हा या बिया आहेत ना मंडळी, आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये ना हे वरचं कवर काढायचं त्याचं, हे साल वगैरे त्याची, आणि मग त्यासाठी ना आपल्याला पाणी टाकायला लागेल. पाणी हे बाजूला ठेव, हा तेल बाजूला ठेवूया.
आई पाणी दे. इकडे बोलते तिकडे.
पाणी पाणी आहे आंब्यात पाणी आहे. आई आईचं म्हणणं आहे की तू बनव, म्हणून मी बनवतोय आज. ठीक आहे, आईने मसाला वाटून दिला बघा इकडे, आईने मसाला वाटून दिला. आता आम्ही ह्या बिया आहेत ना, आई बाट पाणी ह्यामध्ये, त्याच्यात पाणी टाकतो बघा आमच्या आई इकडे पाणी. आता ह्या आपण आहे ना इकडे चुलीवर ठेवणार आहोत
जरा वेळ.
थोडं हे करायला.
आता फाटा.
ह्या आहेत ना ह्या बिया जरा कड आला ना, काही वरचं साल आहे ना, हे काढायचं आपल्याला, हे वरचं चीक असतं याला, हे काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे आता आई रेसिपी बनवायला सुरुवात केलेली आहे खेकडी. आणि आता हे जर कड झालेलं, आता आई ना हे सर्व वरचं साल काढणार आहे काजूच्या बियांची, त्यावरती त्याच्यावरती आहे ना हे असतं चीक असतो, त्याच्यामुळे आम्ही ते स्वच्छ करणार आहोत. आणि आता फायनली आपण आहे ना फोडणी देणार आहोत. आपण आहे ना आता हे करतोय, लसूण घेतलं होतं आपण, लसूण टाकतो याच्यामध्ये. ठीक आहे, लसूण हम्म, आपण तेल टाकून झालं इकडे. आता आपण आहे ना लाल मसाला टाकतोय. काय हळद कुठे आहे ग? हा तिकडे आहे.
त्या आतमध्ये आहे काय त्यात टाकलेलं.
ते टाकू चमचे
मग टाक दोन तीन.
दोन तीन टाकू.
हम्म.
हे बघा इकडे मस्त. बघा आपण हे आईने वाटलेला गोडा मसाला आपण मिक्स करतो इकडे बघा. एकदम छानपैकी मिश्रण करून घेऊया आपण इकडे.
भांड्याजवळ आहे. काय?
आता आपण बघा खेकडी आपण आता हे फायनल खेकडी टाकूया. सगळे असे स्वच्छ केलेले खेकडे आहेत आणि आता आपण टाकणार याच्यामध्ये.
घेतली.
कालवण बनवतोय आपण ज्यावेळेस. हे बघा बघा म्हणजे ना हे आहे कैरी आहे, कच्चा आंबा याला म्हणतो आपण. आता कैरी मोठे झाले म्हणजे आंबा आहे तो कच्चा. आणि आम्ही ना बिया खेकडे त्यामध्ये याच्यामध्ये आपण कोकमच्या ऐवजी आपण आता कैरी बी टाकणार आहोत थोडंसं आंबट करण्यासाठी.
नाही टाकू नको.
ठीक आहे, त्याला आपण हे करूया पुढे.
जरा ते थोडं टाक.
हम्म स्टॉप करा ना. बघा म्हणजे आपण हे थोडंसं नेसलं आहे. आई म्हणते की जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकूया आपण, अर्धा टाकूया. हे आहे ना आपण अर्धाच टाकूया. हे हे बघा, हे मंडळ आहे ना थोडंसं टाकूया आपण. ठीक आहे, हे बघा, हे आहे ना हेच टाकूया आंबट. आणि इकडे आहे ना बघा हे आहे ना थोडंसं मी खाणार आहे, मस्त आहे. हे बियात स्वच्छ म्हणजे बिया टाकल्या इकडे मस्त की खेकड्यामध्ये बिया टाकल्यात कालवणमध्ये. जबरदस्त रेसिपी होणार आज पार्टी आमची. खेकडा प्लस काजूच्या बिया.
अरे आंबा.
छानपैकी झाला इकडे, कलर आलेले मस्त हे बघा. खेकडी बघा किती आहेत, हे बघा काजूच्या बिया.
फोनला काय होतं?
इकडे तयार झाले कालवण काजूच्या बियांचा आणि खेकड्यांचा. इकडे आई अ, भाकऱ्या बनवते दिसते आपल्याला. आणि या ठिकाणी दोन भाकऱ्या झालेल्या आहेत आणि आता आमची चालली इकडे जेवणाची तयारी. मंडळी, व्हिडिओ खूप छान बनलेला आहे, आवडल्यास कमेंट करा. बघताय आपण आई भाकऱ्या बसते आणि आता आम्ही जेवायला बसलोय. बघा इकडे आहे खेकडा आणि काजूच्या बियांचं कालवण. हे बघा इकडे कोण कोण बसलंय. इकडे आता बघा तुम्हाला दिसेल एक अनुज आहे आणि हा बघा हा अनुज, हा आहे स्वराज, निष्ठा आणि देवांश. ठीक आहे.